नमस्कार मित्रांनो, अपचनावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना अपचन होत असते. आता नेमके अपचन का होते या संदर्भात ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण टाकलेले आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये घरगुती उपाय काय आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे अर्धा चमचा कच्च्या पपईचं दूध व मध एकत्र करून सेवन करावे. याने अपचनाची जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे हिरड्याचे चूर्ण 2 लवंगाच्या चूर्णात एकत्र करून सेवन केल्याने सुद्धा अपचन दूर होते. त्यानंतर तिसरा उपाय आहे वेलची, लाल चित्रक, सुंठ, सोपा समप्रमाणात घेऊन चूर्ण करावे. या चूर्णामधून 4 ग्राम चूर्णात मध घालून सेवन करावे. चौथा उपाय आहे गरम केलेले हिंग, जिरे आणि सुंठीचे चूर्ण मधात घालून सेवन करावे. याने सुद्धा अपचन कमी होण्यास मदत होते. एक लिंबाच्या रसात 1 चमचा मध मिसळून प्यावे, याने सुद्धा अपचन दूर होते. सहावा उपाय आहे गाजराचा हलवा खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. सातवा उपाय आहे अर्धा कप गाजराचा रस, 1 चमचा आल्याचा रस, 2 चमचे लिंबाचा रस आणि तुळशीचा रस अर्धा चमचा असे चारही रस एकत्र करून औषध म्हणून सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, वरील उपायापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. घरगुती उपाय आहेत, सर्व तुम्हाला घरीच मिळणार आहेत, विदाऊट साईड इफेक्ट्स आहेत. नक्की करून बघा. प्रत्येक आजाराविषयी घरगुती उपाय कशा पद्धतीने करायचे या संदर्भातील पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट होत असते. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. सर्वप्रथम अपडेट तुम्हाला मिळेल.